जिथं जिथं मुक्कामं ठरले तिथं शंभर टक्के सगळे मुक्कामं होणार आहेत. जिथं दुपारचे जेवण आहे तिथं दुपारचे होणार आहेत. फक्त सकाळी रात्री जे अ, जेवणाचे ठिकाण आहेत, सकाळचे सुद्धा अ, जेवणाचं अ, नाश्त्याचं तिथंच व्हावं हेही समाजाला सांगतो. आणि ज्या मार्गावरून आम्ही जातोय त्या मार्गावर जेवढे गावं येतात आणि त्याच्या आसपासच्या गावकऱ्यांना सगळ्यांना विनंती की तुम्ही छोटे छोटे मोठे मो- छोटे मोठे जसे स्टॉल लावता येते तसे जेवणाचे स्टॉल लावा. चालता चालता पोरं त्यातलं जेवण घेऊन खातील. पाण्याचे स्टॉल लावा, डॉक्टरांचं एखाद्या टीम असल्यास लावा, टॉयलेट असले तर लावा. रस्त्यानं आंतरवालीपासून मुंबईपर्यंत जेवढे शेकडो गाव आहेत तेवढ्यांनी रस्त्यावरती सगळ्यांची जेवणाची व्यवस्था करा. मराठा समाजाला आव्हान आहे, आता घरी नका थांबू. हे वेळोवेळी गोड बोलून फसवणूक करतात. आता आरक्षण घेऊन यायचे हे शेव.